बुलढाणा जिल्ह्यातील वडनेर येथून एका ट्रॅव्हल्स मधून तब्बल साठ लाख रुपये असलेली बॅग काही चोरट्यांनी काही दिवसांपूर्वी पळवली. ही संपूर्ण घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली. अकोला येथील अशोक aangdiya courier सर्व्हिसचे साठ लाख रुपये असलेली बॅग मुंबईकडे नेण्यात येत होती. पोलिसांनी यामधील एका आरोपीला एकोणपन्नास लाख रुपयांसह मध्य प्रदेशमधून अटक केली आहे. मात्र प्रश्न असा निर्माण झाला आहे की बँका आणि अनेक ऑनलाईन व्यवहार सुविधा उपलब्ध असताना एवढ्या मोठ्या संख्येत रोख, ती पण खाजगी बसनं घेऊन जाण्याची नेमकी काय गरज होती? अशोक aangdiya courier सर्व्हिसच्या माध्यमातून घेऊन जाण्यात येणारी साठ लाख रुपयांची रोख ही हवालाची तर नाहीये ना, असा प्रश्न जोरकसपणे विचारला जाऊ लागलाय. इन्कम टॅक्स, जीएसटी कर बुडवून निर्माण झालेला किंवा बेटिंगचा हा पैसा तर नाही ना, असा सवाल साहजिकच उपस्थित केला जातोय. पोलीस यंत्रणेतील काही अधिकारी, इन्कम टॅक्स डिपार्टमेंटचे कर्मचारी अधिकारी यांनी हा पैसा हवालाचाच असल्याचं ऑफ कॅमेरा सांगितलंय. त्यामुळे आता बॅग पळवणाऱ्या चोरांना ज्या ताकदीने पोलिसांनी मध्य प्रदेशात जाऊन एकोणपन्नास लाखाच्या रोखीसह अटक केली, त्याच ताकदीने हा हवालाचा पैसा असल्याचं पोलीस यंत्रणा सिद्ध करेल का, हा एक मोठा प्रश्न आहे. या पैशाबाबत संबंधित व्यापाऱ्याकडून विवरण मागितलं जाईल आणि त्याचबरोबर संपूर्ण माहिती इन्कम टॅक्स डिपार्टमेंटच्या माध्यमातून तपासली जाईल, अशी माहिती स्वतः खामगाव अप्पर पोलीस अधीक्षक अशोक थोरात यांनी दिली आहे. इन्कम टॅक्स, जीएसटी त्याचबरोबर बेटिंगच्या रूपाने या देशात एक समांतर अर्थव्यवस्था चालत आहे, हे सर्वश्रुत आहे. मात्र या अर्थव्यवस्थेतून सरकारी तिजोरीत येणारा पैसा दाबल्या जाऊन काळ्या पैशाच्या स्वरूपात ही काळी अर्थव्यवस्था सर्रास सुरू असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. आता संधी आलीच आहे तर हा पैसा हवालाचा असल्याचं पोलीस यंत्रणेतील तपास अधिकारी सिद्ध करून आपली राष्ट्रीय जबाबदारी पार पाडतात का, की चौकशीत काही उणिवा सोडून अशोक आंगडिया या कुरिअर सर्व्हिसला हे पैसे परत मिळवून देतात, हेही पाहावं लागेल. Bureau report, Jantoddhar Marathi.
Bag Nandura तालुक्यातून चोरीला गेली, त्यानंतर आपण आरोपी पकडले. काय नेमकं यामध्ये माहिती आहे?
गेल्या आठ दिवसापूर्वी अ, अकोल्यावरून एका व्यापाऱ्याची बॅग, कॅश भरून असलेली बॅग ही मुंबईला जात असल्यावरून काही लोकांनी पाठलाग केला आणि वडनेर भोलजी नांदुरा पोलीस स्टेशनच्या अंतर्गत या ठिकाणाहून ती बॅग उचलली गेली आणि ती चोरून नेली गेली. सदरचे आरोपी धार अ, जिल्हा मध्य प्रदेश या ठिकाणाहून पोलिसांनी पकडलेला आहे आणि त्या आरोपीकडून अद्याप एकोणपन्नास लाख रुपयाची कॅश जप्त केली गेलेली आहे. अन्य दोन आरोपीही निष्पन्न आहेत, परंतु ते तिथून फरार असल्यामुळे त्याचा पोलीस तपास घेत आहेत, अ, तपास करत आहेत त्याबाबत.
इतक्या मोठ्या अ, संख्येत कॅश घेऊन जाणं कितपत योग्य वाटतं? कशाचा हवालाचा पैसा असं असं वाटतंय?
अ, फिर्यादी परमार हे अकोला या ठिकाणचे आहेत. त्यांची ही साठ लाखाची कॅश होती. त्यांच्या कॅश ट्रान्झॅक्शनचा त्यांनी कुरिअर बिझनेस म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे. ह्या नक्की त्यांचं कॅश ट्रान्झॅक्शन कशाचे आहे, कॅश कशाची आहे याबाबत आम्ही निश्चितपणाने तपास करणार आहोत. कारण आज शासनाच्या नियमाप्रमाणे वीस हजार रुपयाच्या वरती कुठलीही कॅश ट्रान्झॅक्शन करण्यासाठी बंदी आहे. अशा प्रकारे मोठ्या प्रमाणावर कॅश एका ठिकाणाहून दुसरीकडे घेऊन जाताना ती कशाची आहे ह्याचा आम्ही निश्चितपणे तपास करू. इन्कम टॅक्स डिपार्टमेंटलाही त्याच्याबाबत माहिती आम्ही देणार आहोत, तेही त्याच्यामध्ये चौकशी त्या बाबतीतली होईल. परंतु नागरिकांनाही आव्हान आहे, अशा प्रकार मोठ्या प्रमाणावर जर कॅश ट्रान्झॅक्शन करत असेल तर कदाचित पोलिसांना त्यांनी कळवणं निश्चितपणाने गरजेचं आहे किंवा सिक्युरिटी एजन्सींना कळवणं निश्चितपणाने गरजेचं आहे.